नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणे हादरलं. कोंढव्यात 25 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार, आरोपीने कुरिअर बॉयची केली बतावणी. पुणे शहरातील कोंढवा परिसर एका 25 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणाऱ्या 25 वर्षीय तरुणीवर काल बुधवारी रात्री 7:30च्या सुमारास अज्ञात इसमाने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेबाबत पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी माहिती देताना सांगितलं की कोंढव्यातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणाऱ्या 25 वर्षीय तरुणीवर बुधवारी रात्री 7:30च्या सुमारास अज्ञात इसमाने अत्याचार केला आहे. कोंढव्यातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. आरोपीने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीमध्ये प्रवेश केला. दरवाजावर पोहोचल्यावर त्याने पीडित महिलेला बँकेचं कुरिअर आहे असं सांगितलं. त्यानंतर जबरदस्तीने घरात शिरून तिच्यावर बलात्कार केला. पोलिसांच्या 10 टीम त्याचा तपास करत आहेत. तरुणी आपल्या भावासोबत कोंढव्यात राहते. तरुणी मूळची अकोल्याची आहे. ती पुण्यातील कल्याणी नगरमधील कंपनीमध्ये काम करते, अशी माहिती देखील पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिली आहे. दरम्यान आरोपीने सोसायटीमध्ये जाण्यासाठी स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगितलं होतं. दरवाजावर पोहोचल्यावर त्यांनी पीडित महिलेला बँकेचा कुरिअर आहे असं सांगितलं. मात्र तरुणीने ते आपलं कुरिअर नसल्याचं सांगितलं, पण त्याने त्यावर सही करावी लागेल असं सांगितल्याने तरुणीने सेफ्टी डोअर उघडला आणि त्याचा फायदा नराधम आरोपीने घेतला.
बाबतीत निर्भया ह्या 7:30 नंतर शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत त्या निश्चित सांगू शकल्या नाही, परंतु फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत विश्लेषणांती ठोस माहिती आपल्या. निर्भया ह्या काल घरामध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ राहतात, परंतु भाऊ हे गावी गेलेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या. या कल्याणी नगर येथे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात. आपण म्हणता ते बरोबर आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद घेतली जाते. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे डिलिव्हरी बॉय आला होता त्याबाबतही आमचा अधिक तपास चालू आहे. या बाबतीत आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. मोबाईलमध्ये जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचेही विश्लेषण चालू आहे. आमची जवळपास 10 पथकं आरोपीच्या मागावरती आहे. निश्चितपणे आम्ही आरोपीला लवकरच अटक करून वस्तुस्थिती आपल्या पुढे मांडू. त्या सोसायटीचे एंट्री एक्झिटचे CCTV footages आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे.
आणि त्याचं
याबाबत अधिक तपास चालू आहे.
तर पण ती
स्टेबल आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत, त्याचबरोबर आमचे महिला अधिकारी त्यांच्यासोबत आहेत.
निर्भया महाराष्ट्रातली का महाराष्ट्राच्या?
त्या महाराष्ट्रातीलच आहेत. जॉब करिता आणि भावाचं पुण्यात शिक्षण चालू असल्यामुळं कोंढव्यातील एका सोसायटीमध्ये त्या राहत होत्या.
कधीपासून
पुण्यात ते मागील एक वर्षापासून राहत. याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत, कारण आपण जसं म्हणताय की आरोपीनं काय त्या ठिकाणी रेकी केली होती का किंवा काय पूर्वीची ओळख होती का, का नेमके त्याच परिसरातील, नेमके त्याच सोसायटीतील आहेत, याबाबत आम्ही माहिती घेऊन तपास चालू आहे. याबाबत आम्ही निर्भयाकडे चौकशी करत आहोत.